काम करत असलेल्या निगोटवाडी मंजर येथील जय किसान ग्रामीण बिगरशेती सहकारी पतसंस्थेची बावीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा संचालक मंडळ सभासद यांच्या उपस्थितीत खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली अशी माहिती संस्थेचे अध्यक्ष प्रशांत बागली यांनी दिली आहे यावेळी त्यांनी संस्थेविषयी बोलताना सांगितलं की जागतिक आर्थिक स्थिती व मंदावलेली अर्थव्यवस्था या सर्वच घटकांवर मात करून खऱ्या अर्थानं संस्थेचे सर्व संचालक मंडळ सर्व सभासद खातेदार हितचिंतक सर्व कर्मचारी यांच्या विशेष सहकार्यानं या आर्थिक वर्षात लेखापरीक्षण वर्ग अप्राप्त झाला असून संस्थेच्या ठेवींमध्ये या जवळजवळ चार पॉईंट पन्नास कोटी रुपयांनी वाढ झाली आहे संस्थेला एकूण ढोबळ नफा एक पॉईंट बावीस कोटी झालाय ठेवी कर्ज नफा भागभांडवल निधी इतर सर्व आर्थिक बाबींमध्ये झालेली वाढ नक्कीच प्रशंसनीय आहे सर्वांच्या सहकार्याना संस्थेची सध्याची आर्थिक स्थिती उत्तम आहे भविष्य सहकार खात्याच्या बँकिंग व सहकार क्षेत्राच्या बाबतीत होणाऱ्या बदलांचा व नवनवीन तंत्रज्ञानाचा अवलंब करून जास्तीत जास्त इंटरनेट बँकिंग सेवा देण्याचा आमचा प्रयत्न राहील तसेच संस्थेचे कार्यक्षेत्र वाढीबाबतच्या तांत्रिक अडचणी दूर करून भविष्यात नजीकच्या गावांमध्ये मोठी बाजारपेठ असलेल्या ठिकाणी शाखा सुरू करण्याचा मानस आहे अपघात विमा व दिवाळी भेट देण्याची सुरुवात मागील वर्षांपासून सुरू केली आहे त्यात देखील काही प्रमाणात बदल करून सभासदांना चांगल्या प्रकारच्या व दैनंदिन जीवनात उपयुक्त होणाऱ्या वस्तू देण्याचा मानस आहे त्याचबरोबर विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक उपक्रम व सामाजिक उपक्रम राबवण्याचा मानस असल्याचं अध्यक्ष प्रशांत बागले यांनी सांगितलंय लावलं गेलं त्या मुख्य मी होतो आणि तेव्हापासूनचा आतापर्यंतचा चाललेला हा संघर्षातील प्रवास देखील मी जवळ बघितलेला आहे मी आवर्जून उल्लेख करेल की जे सगळे संचार मंडळ आहेत अजूनजी शेट्टी असतील आणि असतील अनंत जी माशेल आमच्या आमचे सगळे दादा शेड चंद्रकांत जिंकले जे असतील दसर असेल आमचे सचिनराव ठोपले साहेब असतील नितीनराव थोरात असतील शिवाळे साहेब असतील आमच्या वर्षदाई असतील मेधादाई असतील आणि आदरणी आमचे कामगार नेते मार्गदर्शक बाळासाहेब बांधले जे असतील नरेंद्रजी थोरात असतील ही सगळी महारगस्थ मंडळी आहेत मला अशी आल्यापासून मी प्रशांत पागल साहेबांचं गेल्या वर्षीचं भाषण किंवा गेल्या वर्षीच सभा हँडल करण्याची पद्धत आणि आताचे जरा मला वेगळी वाटत होती गेल्या वेळी ते अगदी पूर्णपणे पतसंस्थेच्या संदर्भात पूर्ण फोकस देऊन होते कॉन्सन्ट्रेट केलेलं होतं परंतु यावेळी बैठक हँडल करताना मी बघत होतो की त्या सहकाराबरोबर थोडासा राजकारणाचा देखील त्याच्यामध्ये गंध येत होता सुगंध येत होता असं म्हटलं तरी बाबा होणार नाही इकडे शिवाळे साहेब होते दोघांचे चांगले जुगल पण ते होते आता नेमकं सरकार घेणार कोणाच सा। शेवाळे साहेब प्रशासकीय माणूस आहे राष्ट्रीय देखील माणूस आहे आणि ते म्हणत होते कालचा माणूस आज आपल्या बरोबर आहे का याची खात्री नाही त्यामुळे सरकार देखील कालचं सरकार उद्या राहील याची खात्री नाही परंतु हे सहकार कायम स्वरूपी राहील याची आम्हाला नक्की खात्री आहे असं मी या ठिकाणी आवर्जून सांगतो कारण लोकांच्या मध्ये तुम्ही जो विश्वास निर्माण केलेला आहे तो अतिशय चांगला आहे सर्वसामान्य माणसाच्या मनामध्ये तुमच्याबद्दल प्रचंड आदर आहे आदर्श आहे आदराची भावना आहे आणि तो कायम स्वरूपी भविष्य काळामध्ये टिकून राहील अशा प्रकारची मला या ठिकाणी खात्री वाटते आता जास्त खरं बोलणं उचित नाही ही वाटचाल बावीस वर्षाचे तुमचे एकदम प्रभावी झालेले आहे यामध्ये देखील आल्या आल्या मी बघितलं सगळ्या क्षेत्रातले फेमास आहे राजकीय क्षेत्रातले आहे सरकार क्षेत्रातले आहे बिल्डर आहेत वाले आहेत शेतकरी आहेत व्यापारी आहेत सगळे आहेत पण आल्या आल्या मी पोस्ट ऑब्झर्व केली की पतसंस्थेचे जे संस्थापक आहेत त्यांनी मागे केलेल्या होत्या दुसरे बघितले सचिन ढोबळे त्यांनी पाह्या मागे केलेल्या होत्या म्हटलं तिला आपण तर थोड्याशा माया मागे बघाव्या त्याला चांगलं वाटायला लागलं आणि सगळेच मी विनोदाचा भाग सोडून द्या पण एक चांगल्या पद्धतीनं तुमचा जो समन्वय आहे ते कॉर्डिनेशन आहे ते सगळ्या बाबतीमध्ये परिपूर्ण आहे तुमच्यामध्ये सगळे वकिलांपासून शेतकऱ्यांपासून सगळे लोक आहेत फक्त पत्रकारांची कमी आहे आणि आम्ही ज्यावेळी एखादं कर्ज त्यांना फायनान्स कंपनीकडे मागायला गेलो ना ते म्हणतात राजकारणी पत्रकार वकील आणि पोलीस यांना आम्ही फायनान्स कर्ज देत नाही म्हटलं कारण काय म्हणले पुढे की आम्हाला मसिलेला दाद देत नाही पत्रकारांना काय बोलतो दे त्याबद्दल बातमी छापून आणेल पोलीस म्हणतात तुझ्यावर केस करून तुला अटक करेल आणि वकील सांगतात बघ नाही तर तुझ्यावर दावा दाखल करेल त्याच्यामुळे या चार लोकांपासून आम्ही सावध असतो परंतु तुमच्याकडे असं काय विसर बायकांना अलीकडच्या काळामध्ये प्रतिकूल परिस्थितीमध्ये सहकारी संस्था विशेषतः बँकिंग सेंटरमध्ये जे अतिशय भयानक अशा प्रकारचं संघर्ष चालू आहे किंवा प्रतिकूल परिस्थिती सगळ्या बाजूने पर ओळखलेली आहे अशा परिस्थितीमध्ये तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करून आपल्या आप संस्थेची वाटचाल अतिशय प्रभावी ठेवलेली आहे जवळपास एक कोटीचा नफा झाला आणि गुंतवणुकीच्या माध्यमातून आपण गुंतवणूक करू सुद्धा

उपस्थित आज जे प्रमुख पाहुणे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शिवसेना नेते आपले मार्गदर्शक सुरेश बाबू संस्थेचे संस्थापक संजय शेपांके सर्व संचालक मंडळ आजचे सत्कार मूर्ती सर्व सर्व महिला बंधू बहिणू आणि पत्रकार मित्र सर्व मंडळ सहकार मंडळ सर्वांचे मनापासून मी स्वागत करतो आणि

त्याच्यामध्ये आपण आरोग्य आहोत मागच्या काही कारखान्यामध्ये आपण आरोग्य शिबिर भरलेलं आहे आणि सगळ्यात महत्वाचं दरवर्षी आपण किसान गौरव बसल्यावर देतो मग गांधी साहेबांना दिलं त्याच्यानंतर दिवाळी भेटवस्तू आपण देत असतो तर चालू वर्षी आपण त्याच्याही पेक्षा चांगली भेटवस्तू देणार आहोत आणि तो विचार तो विनिमय आम्ही त्यांनी संचालन मंडळ करूनच करणार आहोत आता दिनदर्शिका वाटत दरवर्षी आपण दिनदर्शी सफाई करत असतो आणि प्रामाणिकपणे सभासदांना आणि जे खातेदार आहे त्या खातेदारांना आपण त्याचं नाही वाटप करत असतो आर्थिक तूट आता भविष्य ज्या चार पाच वर्षात दहा वर्षात जर विचार केला तर केंद्र सरकारच्या अर्थसंकल्पामध्ये खूप मोठी आर्थिक खूप निर्माण आहे

सर्वसामान्यपर्यंत पोहोचवायच्या भविष्यकाळ हा उद्योजकांसाठी लहान मोठ्याला धंदेवाद्यांसाठी सामाजिक बँकांसाठी राजकीय राजकीय नाही आहे पण ज्या सामाजिक बँक समाजामध्ये काम करत आहेत आर्थिक बँकांचे काम करत आहेत त्याच्यामध्ये सहकारी बँका असतील नॅशनल बँका असतील आणि आपल्या सगळ्या पतसंस्था असतील तर त्या पतसंस्थांना आणि सगळ्या उद्योजकांना सर्व

त्याच्यामध्ये आपण काही बदल करू शकता तुम्हाला काही तुमची भेटवस्तू काही मागायची आहे तर ते आपण उपयोगोत्सव चांगल्या प्रमाणात चांगल्या पद्धतीने साजर करणार आहोत तर तो विषय तुम्ही संसदेत सांगू शकता आता तर आता तुम्ही आजच्या मीटिंगमध्ये पुढच्या वर्षी तुम्ही तुमच्या वार्षिक सांगा असं मला वाटतं सगळ्यात महत्वाचं संसदेने लक्ष्मी गणेश योजना चालू केली आहे ती योजना बारा ऑक्टोबर पर्यंत म्हणजे दसऱ्यापर्यंत योजना आहे जास्तीत जास्त ठेवींना ठेवींना व्याज आपण त्याच्यामध्ये देत आहोत जाधव मॅडम महिलांसाठी आधार टक्का व्याज दर आहे नक्की आपण त्याच्यावर नका या आताच्या वार्षिक सभेनंतर जी पत संस्थेनं आमची नेमका बँक बोर्डची मीटिंग होईल त्याच्यामध्ये सर्वांचा विचार निर्णय घेऊ सर्वांची संमती घेऊ आधार टक्का महिलांसाठी आपण नक्की वाढून घेऊ पण ही जी लक्ष्मी लक्ष्मी आहे दहा टक्के व्याज आपण देत आहोत

नाव सुद्धा आपण पण सांगतोय ठेवीच्या स्वरूपाने तुम्ही बिंदास त्यांच्या संस्थेत ठेवी ठेवा चांगल्या प्रमाणात आपण व्याजदर घेतोय कर्ज वाटप चांगल्या प्रमाणात करतोय ज्या चुका झाल्या त्या आम्ही लगेच करायचं काम करतोय आणि त्या येणाऱ्या मार्च दोन पर्यंत शंभर टक्के मोकळे साहेब माझा आता आवाज सांगतो तुम्हाला मी दोन पाच टक्केच्या अंतर बाकी असेल आणि दोन टक्केच्या आता शासन देतो तुम्हाला मी मागच्या वर्षी शब्द दिलो पाच टक्क्याचा दहा शकतो आता दोन टक्क्याच्या बंदक्याचा आवाज दिला तर पाच टक्के चार होईल म्हणजे दोन्ही विषय आमच्या आटोक्यात येतील आणि निश्चित संसद कशी मोठी होईल त्याबद्दल आपण विचार करू सगळ्या महत्वाचं आजचे जे सत्ता कोणते आहेत त्यामध्ये खूप छान शेतीमध्ये काम केलेलं आहे त्यांना अनेक संस्थांनी त्यांना पुरस्कार दिले आप